शिवसेना व महिला आघाडी तालुका मंडणगड आयोजित आज मंडणगड येथे महिला मंडळाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम गवळी हॉल येथे उत्साहात पार पडला. या हळदी कुंकू समारंभात मंडणगड तालुक्यातील तसेच खेडेगावातील संपूर्ण महिलांनी उपस्थिती दर्शवली. यामध्ये सर्व महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला गृहमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या सौभाग्यवती श्रेया योगेश कदम या उपस्थित होत्या. त्यामुळे महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसत होतं. त्या प्रत्येक महिलांची गाठभेट घेऊन त्या विचारपूस चौकशी करीत होता.
आज शिवसेना व महिला आघाडी तालुका मंडणगड हळदी कुंकू समारंभ येथे संपन्न होत आहे. ताई, याबद्दल आपण काय सांगाल?
आज खरं म्हणजे तर हा जो महिना असतो हा आमच्या महिलांचा महिना असतो, हळदी कुंकवाचा महिना असतो. या महिन्यात सगळ्या महिलांना उत्सुकता असते की आपण हळदी कुंकूला जावं, एकमेकीशी भेटावं. आणि आज आपण शिवसेनेच्या माध्यमातून, योगेश दादांच्या माध्यमातून खूप चांगला कार्यक्रम राबवला आहे. कारण का महिलांची उत्सुकता वाण जी असते, वाण तर आहेच, पण त्याच्यासोबत आपण इकडे दोन स्पीकर्स बनवलेले. एक श्रद्धा जाधव डॉक्टर मॅडम होत्या, ज्यांनी सगळ्या महिलांना त्यांच्या आरोग्याबद्दल सांगितलं. त्याच्यासोबत सापटे मॅडम होत्या, ज्यांना महिलांना बरंच बचत गटबद्दल माहिती दिली. तर हळदी कुंकूच्या माध्यमातून आपण महिलांना त्यांच्या आरोग्याबद्दल आणि सक्षम करण्यासाठी जी काय माहिती आहे ती त्यांना दिलेली आहे. म्हणून मला असं वाटतं हळदी कुंकू महिलांचा कार्यक्रम असताना त्याच्यासोबत त्यांच्यासाठी काहीतरी स्वतः सक्षम होणं, त्याची सुद्धा आपण माहिती त्यांना दिली आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, योगेश दादांच्या पाठी आज ह्या सगळ्या महिला खंबीरपणे उभ्या होत्या आणि आज योगेश दादांनी त्यांच्यासाठी आज महिलांनी त्यांना आमदार म्हणून निवडून आणलेलं आहे. योगेश दादा गृहराज्यमंत्री झालेले आहेत आणि आज प्रेमाची त्यांच्या सगळ्या बहिणींसाठी एक भेट म्हणून दादांनी वाण ही वस्तू आज इकडे हळदी कुंकू ठेवलेलं आहे आणि वाण दिलेला आहे.
तालुक्यातून महिलांचा प्रतिसाद कसा होता?
खरं बघायला गेलं तर गेल्या 6-8 महिना म्हणजे इलेक्शनच्या आधीपासून तुम्ही बघितलं असेल, महिलांनी अक्षरशः पुढाकार घेतलाय. दादांसाठी महिला बाहेर पडल्यात आणि जो निर्णय आलाय, जो निकाल लागलाय, त्याच्यात पण तुम्ही बघाल की महिलांचा पुढाकार आहे, महिलांचं मतदान सुद्धा जास्त रीतीने झालेलं आहे. जास्त पर्सेंटेजने महिलांचं मतदान झालं आहे. म्हणजे खरंच तालुक्याच्या महिलांनी योगेश दादांना आपला भाऊ म्हणून मतदान केलंय आणि आज जिंकून दिलेलं आहे.
एक बाजू लावते की.
मी बघ तिकडे आहे.
आता एक टेबल कमी करूया. हो, सॉरी सर. एक काम करूया ना, एक टेबल कमी करूया. म्हणजे गाडी जायला नसणार आहे, गाडी अडकली.